जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे तिरकवाडी, तालुका फलटण येथे श्री गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित भव्य दिव्य श्री गणेश केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या तिरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीला पळाला व सेमी पास झालाय की नाही ते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये पाहण्यासाठी खालती गेले होते. कालांतराने सेमी क्रमांक 3चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 3 मध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते, सर्वच गाड्या सुपरफास्ट पळत होत्या. त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची गाडी देखील खूप सुपरफास्ट पळत होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 3चा निकाल हा पेंडिंग ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की निकाल कोणाला दिला आहे ते.
पेंडिंग ठेवला होता तो 3चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी शंकर फॅन्स क्लब तिसगाव कल्याण ढवळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
तर मित्रांनो, या तिरकवडी मैदानामध्ये सेमी क्रमांक 3 मध्ये नाग्याच्या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली होती. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची या सेमी क्रमांक 3 मध्ये थोडक्यासाठी हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत खूप सुंदररित्याच पाहिले होते. मात्र थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची या सेमी क्रमांक 3 मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.